विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे सुखी जीवनाचे रहस्य. एका साधूला स्वतःचा आश्रम बांधायचा होता, ज्यासाठी ते गावोगावी फिरत असत आणि अनेकांना भेटायचे. या प्रवासात त्यांची एका शेतकऱ्याशी भेट झाली. शेतकऱ्याने साधूंचे स्वागत केले आणि साधूला काही वेळ झोपडीत विश्रांती घेण्याची विनंती केली. शेतकरीच्या गोड वागण्याने साधू प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांची विनंती मान्य केली. शेतकऱ्याने साधूला घरी बनवलेले स्वादिष्ट जेवण दिले आणि त्यांच्या विश्रांतीसाठी खाटेवर गालिचा पसरवला. शेतकरी स्वतः जमिनीवर घोंगडी पसरून झोपला. शेतकरी पडताच झोपी गेला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव दाखवत होते की तो एक आनंदमयी शांत झोप घेत आहे. दुसरीकडे साधूंना खाटेवर झोप येत नव्हती. त्यांना दान म्हणून मिळालेल्या जाड आणि मऊ गादीची सवय होती. ते रात्रभर त्या शेतकऱ्याचा विचार करत होते आणि या कठीण जमिनीवर तो एवढ्या शांतपणे कसा झोपू शकतो. दुसऱ्या दिवशी पहाट उजाडताच साधूने शेतकऱ्याला विचारले, तुम्ही या कणखर जमिनीवर एवढ्या शांतपणे कसे झोपलात? तेव्हा त्याने अगदी सहज उत्तर दिले, हे गुरुदेव, माझ्यासाठी माझी ही छोटी झोपडी राजवाड्यासमान भव्य आहे. माझ्या श्रमाचा वास आहे. मला एक वेळ जेवण मिळाले तर मी स्वतःला भाग्यवान समजतो. दिवसभराच्या कामानंतर जेव्हा मी या धर्तीवर झोपतो तेव्हा मला आईच्या खुशीची अतूट अनुभूती येते. मी दिवसभर माझ्या चांगल्या कर्माचा विचार करून शांत झोपतो. मी या कठीण जमिनीवर आहे हे मला कळतच नाही. जेव्हा संत निघू लागले तेव्हा शेतकरी म्हणाला, हे गुरुवर, मी पण तुमच्यासोबत येऊ का? मी आश्रमासाठी पैसे गोळा करायला येऊ शकतो का? तेव्हा साधूंनी नम्रपणे उत्तर दिले, बेटा, आज तू मला जे ज्ञान दिले आहेस त्याने मला दाखवून दिले आहे की खरा आनंद कोठे आहे. आता मला कोणत्याही आश्रमाची इच्छा नाही. असे सांगून साधू आपल्या देशात परतले आणि जमा केलेले पैसे गरिबांमध्ये वाटून दिले आणि स्वतः झोपडी बांधून तेथे राहू लागले. जीवनाचा खरा आनंद समाधानात आहे. माणसाने जे आहे ते स्वीकारले आणि त्यातच आनंद मिळवला तर त्याच क्षणी त्याला सर्व सुखाचा अनुभव येतो. अनेक घरामध्ये अमाप संपत्ती आणि ऐशोआराम असूनही सुखशांती नसते, कारण त्यांच्याकडे जे आहे त्यात ते समाधानी नसतात. असे म्हणतात की ज्यांना दुसऱ्याच्या ताटात जास्त तूप दिसते ते स्वतः कधीच शांततेत राहत नाहीत.
माणसाला नेहमी जे हवं असतं ते त्यांच्याकडे नसतं आणि ते मिळालं की त्यांची जागा नवीन महत्त्वाकांक्षा घेते. अशा प्रकारे संपूर्ण आयुष्य असंतोषात व्यतीत होते. त्यामुळे समाधान हा जीवनाचा मूळ मंत्र आहे. माणसाला समाधान असेल तर कोणतेही दुःख त्याला तोडू शकत नाही, कारण हेच जीवनाचे रहस्य आहे.